डॉ.गोविंद कामटे यांनी संविधान पत्रक वाटून महापरिनिर्वाण दिन केला साजरा. राष्ट्रजन फाउंडेशन परभणीच्या वतीनं भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय संविधान पत्रक वाटप करून अभिवादन करण्यात आले. परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास 6 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व संविधान पत्रक वाटप करून जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रजन फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्याचे सल्लागार तथा पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख डॉक्टर गोविंद कामटे, प्रमुख पाहुणे जिल्हा परिषदेचे प्रल्हाद भराडे, तसेच संयोजक राष्ट्रजन फाउंडेशन संस्थापक व अध्यक्ष गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर आणि बहुसंख्य भीम सैनिक उपस्थित होते, अशी माहिती राष्ट्रजन फाउंडेशनचे अध्यक्ष गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्राद्वारे पत्रकारांना दिली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.